नाव रसिका अभिजित सपकाळ. आम्ही 340 यादोगोपाळ पेठ, तुळजाभवानी कॉम्प्लेक्स इथून आम्ही सर्व रहिवासी आलेलो आहोत. आमच्या बिल्डिंगमध्ये अवैध धंदे जसं काय चक्री, मटका आणि आत्ताच रिसेंटली बार वगैरे सुरू झालेला आहे. त्या विरोधात आम्ही SPकडे कंप्लेंट करायचं निवेदन दिलेलं आहे, कंप्लेंट केलेली आहे की ही कंप्लेंट त्यांनी लवकरात लवकर रिझॉल्व्ह करावी आणि याच्याबद्दल ॲक्शन घ्यावी. या सगळ्या गोष्टींचा तिथल्या रहिवाशींना खूप त्रास होतो आहे. 100 मीटरवरती मंदिर आहे, 100 मीटरवरती शाळा आहे. हा अवैध प्रकार सुरू तरी कसा झाला आणि कायद्याला न जुमानता ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. त्वरित ॲक्शन घेण्यात यावी. शाहूपुरी पोलीस स्टेशननी पण याच्यावरती ॲक्शन घ्यावी आणि हे जर लवकरात लवकर करण्यात नाही आलं तर आम्ही सर्व महिला रास्ता रोको आंदोलन करणार आहोत.
आता तुम्हाला SP साहेबांना तुम्ही भेटलाय, काय आश्वासन मिळालंय तुम्हाला?
काय सांगितलं का त्यांनी? SP साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही कारवाई करतो म्हणून.
कारवाई म्हणजे कोणत्या पद्धतीची कारवाई काय?
असं काही बोललेलं नाही आहे, पण करतो म्हटलेले, ते जाऊन बघणार आहेत असं बोलले ते. आणि त्यांनी साहू पोलीस स्टेशनला फोन पण लावलेला आहे. त्यांनी
लगेच चौकशी करायला सांगितलं.
चौकशी करायला सांगितलेली आहे. आता ह्यात पोलिसांनी सहकार्य करावं आणि ज्यांनी हे सगळं काही सुरू केलं आहे त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करावे. ही आमची सर्व रहिवाशी महिलांची, पुरुषांची, म्हणजे सर्व रहिवाशांची मागणी आहे की कारवाई करण्यात यावी, कडक ॲक्शन घेण्यात यावी.
भवानी कॉम्प्लेक्स या इथं अवैध धंदे चालू आहेत, चक्री जुगार चालू आहे, बार चालू आहे, त्याच्यासमोर एक देशी बार पण आहे आणि 100 मीटरच्या आत बारला परवानगी नसताना ही परवानगी कशी मिळाली ह्याचाही SPने आणि शासनाने विचार करावा.
सगळ्यांनी साईडला या.
हे जर त्या पैसे देऊन जर बारला परवानगी घेतली असेल तर या शासनाच्या याला नियमाला अर्थ काय? जर 100 मीटर जर शाळा आहे, देवळं आहेत, रेसिडेन्शियल एरिया आहे, त्या एरियात जर बार काढत असतील तर ही कोणाची परवानगी आहे आणि कोणाला मिळालं, हे एवढे कोणी कशी परवानगी दिली हे याचाही SPने विचार करावा. आणि ती परवानगी जर असेल तर ते बार ह्या सणासुदीच्या काळात 8 दिवसात आमचा बार तिथला बंद झाला पाहिजे, चक्री जुगार बंद झाला पाहिजे, पत्त्याचे डाव बंद झाले पाहिजेत आणि रेसिडेन्शियल एरिया आहे, तिथं महिला आहेत, मुलं आहेत, त्यांना अजिबात त्रास झाला नाही पाहिजे. याकरता SPने ताबडतोब कारवाई केली पाहिजे.
आता SPना तुम्ही भेटलाय, काय आश्वासन दिलं?
आता SP म्हणले आम्ही बघतो, ती परवानगी घेऊन बार चालू झाला का ते विचारतो. शाहू पोलीस स्टेशनला त्यांनी विचारलेलं आहे, शाहू पोलीस स्टेशनला त्यांनी ऑर्डर दिलेली आहे. पण जरी असलं तरी रेसिडेन्शियल एरियामध्ये हा बार नाही पाहिजे आणि पत्त्याचे जुगार आणि चक्री जुगार हा नाही पाहिजे. रेसिडेन्शियल एरिया आहे असा हा कधी कधी कुठल्याही नियमात हा चक्री जुगार नसतो, रेसिडेन्शियल एरिया बार नसतो. ह्याला परवानगी कोणी दिली?
कॉम्प्लेक्समध्ये आता जे अवैध धंदे चालू आहेत त्याच्याबद्दल आमच्या रेसिडेन्शियल लोकांची तक्रार आहे. आम्हाला त्याचा त्रास होतोय. आजूबाजूला लहान मुलांची शाळा आहे, बिल्डिंगमध्ये लहान मुलं शिकतायत, मुली आहेत, मग त्यांच्यावर काय संस्कार होणार आहेत, हा आम्हाला सगळ्यांना त्रास होतोय. त्यासाठी आम्ही निवेदन द्यायला SP साहेबांकडे आलोय आणि निवेदन दिले आहे. त्याच्यावर जर लवकर ॲक्शन झाली नाही तर आम्ही आंदोलन करू नक्कीच. आम्ही या एवढ्या सगळ्या लेडीज रस्ता रोको आंदोलन करणार.
काय चालू आहे बेकायदेशीर तुमच्या इथं?
तिथे परमिट रूम चालू आहे, बार चालू आहे, मटका, चक्री, ते तो प्रकार जो आम्हाला काही माहीत नाही, तो प्रकार तिथे चालू आहे. मग त्याच्याबद्दल कार्यवाही करावी अशी आमची सगळ्यांची विनंती आहे.
संध्याकाळी 7 नंतर बिल्डिंगमध्ये यायला फार भीती वाटते. सगळ्या पार्किंगची जे व्यवस्था आहे ते गाड्या असल्यामुळे आम्हाला जाऊ शकता येत नाही. तेव्हा आमची सेफ्टी महत्त्वाची आहे. सर्व महिलांना त्यांनी SPनी सेफ्टी द्यावी आम्हाला. रात्री 11-12 वाजेपर्यंत गोंधळ चाललेला असतो, त्यामुळे आम्हाला महिलांना वावरायला बंदी झाल्यासारखं झालं आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर विचार करावा आणि आमच्या सेफ्टीचाही विचार करावा.